तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. तर आज एक रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे, ती म्हणजे इडली सांबारची. तर इथे मी इडलीसाठी उडदाची डाळ भिजत घातली होती आणि इथे आहे इडलीचा रवा.
Can you log in this?
तर इथे मी इडली रवा एक किलो घेतला आहे आणि त्याच्यासाठी उडदाची डाळ घेतलेली आहे पाव किलो आणि त्याच्यामध्ये एक चम्मच मेथी घातलेले आहेत.
Can you log into your email, please? Uh, no, log into your email.
आणि हे मी छान स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून
No, no. Uh, to do the changes, you need to have in the web access. You need to have the web access first.
फुलू घातलं होतं, म्हणजे सकाळी फुलू घातलं होते. तर सहा सात तास झालेले आहेत, फुललेत. हे बघा, खूप छान फुललेले आहेत आणि आपला रवा पण फुलू घातला होता.
No, actually, uh, we are planning to move the email from other to uh, previous account.
तर आता आपल्याला ही डाळ वाटून रव्यामध्ये मिक्स करायची आहे.
Yeah, for that you need to uh, log into your web email where you can see that folder.
चॅनलवर नवीन असाल तर subscribe करायला विसरू नका. चला आता सुरुवात करूया रेसिपीला. तर आता हे मी वाटून घेणार आहे.
You get any? Uh, you see that I'm on, on the browser and what I'm doing.
तर आता आपण हे पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे रव्यातलं.
Open our folder account.
तर हे बघा, काढून घेतलं.
Yeah, this is our right, Lahan.
तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडं थोडं टाकून छान बारीक वाटून घेऊया. तर इथं वाटून झालेलं आहे तयार. आता आपण हे घालून घेऊया.
Yeah, I'm going to server sir.
तर इथे सगळं वाटणं झालेलं आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया,
Uh, so actually on Friday you have sent uh, some email to our regarding some one of our advisor.
डाळ आणि आपला इडलीचा रवा दोन्ही पण मिक्स करून घेऊया.
Uh, are you still having the same issue uh, with the OneDrive? Uh, I think sir, you have sent a mail on Friday uh, regarding some. Uh, can you please check your email, please, sir?
हे बघा, एकदम एकजीव एक पाच मिनिट आपल्याला असं छान हलवून घ्यायचं आहे.
You have sent a mail to us. Mm-hmm.
तर मस्त असं आपलं पीठ तयार झालं आहे. तर आता आपण याला झाकून ठेवूया रात्रभर आणि उद्या सकाळी आपण बनवूया इडल्या.
Do you want me to correct your P C?
तर आता आता इथे आपण घालून घेऊया मीठ, एक दोन चम्मच घालत आहे मी आणि ते पण छान मिक्स करून घेऊया. हे बघा आपलं पीठ किती छान असं फुगलेलं आहे,
मग झालं की नाही? हॅलो.
एकदम मस्त. आता याला आपण हलवून घेऊया. छान तयार झालं आहे आपलं पीठ. तर मी रात्रीच्या ह्याच्यात मीठ घातलं होतं दोन चम्मच. चला तर आता आपण इडली साच्याला तेल लावून घेऊया. आता तेल लावून झालं आहे, तर आपण मिश्रण टाकून घेऊया. तर बघा किती सुंदर झालेलं आहे आपलं मिश्रण, एकदम छान. तर पूर्ण मी स्टँडमध्ये लावून घेतली आहे इडली. चला तर आता ठेवूया उकडण्यासाठी. तर इथे मी एक गिलास पाणी घातलं आहे पात्रामध्ये, तर आपण हे ठेवून देऊया स्टँड.
आता आपल्याला हे पंधरा मिनिटं वाफून घ्यायचे आहे. तर मी गॅस अगोदर कमीच ठेवला आहे, एक पाच मिनिटं कमी ठेवून नंतर मी जास्तवर करणार आहे गॅस, म्हणजे आपली इडली छान उकडल्या जाईल. तर इथे मी उडदाची डाळ भिजत घातली होती रात्री. आता आपण ती वाटून घेऊया वडे बनवण्यासाठी. त्याच्यामध्ये घालूया थोडंसं आलं कट करून,
खोलून खोलून दाखवतो तुला. असं खाऊ.
आणि घेतली आहेत मी मिरच्या चार, त्यालाही आपण तोडून टाकूया. तर आता आपण हे मिश्रण वाटून घेऊया. तर इथे वड्याचं पीठ मी वाटून घेतलेलं आहे. तर आपण त्याच्यामध्ये घालूया मीठ चवीप्रमाणे, म्हणजे एक चमच घातला आहे मी, एक आणि थोडंसं. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर छान आता हे मी मिक्स करून घेतलं आहे मीठ. आता हे थोडंसं दहा मिनटं बाजूला ठेवणार आणि आपण बनवूया आता सांबार.
काम करी.
तर आता सांबार बनवणार आहे. तर मी याच्या त्याच्यासाठी डाळ तुरीची शिजवून घेतली आहे छान. आणि इथे आपल्याला लागणार आहे साहित्य, इथे घेतलेले आहेत वांगे, इथं घेतलेला आहे मुळा, हिरव्या मिरची, कढीपत्ता, एक मोठा कांदा कापून घेतला आहे आणि लाल सुक्या मिरच्या घेतल्या. चला आता आता फोडणी स्टार्ट करूया. तर इथे पातेल्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. आता आपण घालूया जिरे मोहरी. आता आपण घालूया सुक्या मिरच्या. ते छान लाल झाले की आपण घालूया कांदा, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता. आता हे छान हलवून घेऊया.
आता आपल्याला तेलामध्ये कांदा वगैरे सगळं छान भाजून घ्यायचं आहे. तर आता आपण घालूया याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट एक चमचा. पेस्ट पण छान भाजली आहे. आता आपण घालूया भाज्या आपल्या. माझ्याकडे दोनच होत्या म्हणून मी दोन घातल्या. तुम्ही इथं मुनक्काय म्हणजे शेवग्याच्या शेंगा, आलू वगैरे हे पण घालू शकता. छान होतो सांबार त्यानं पण. तर आता हे मिक्स करून थोडंसं तेलामध्ये आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. आता आपण घालूया चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानं आपल्या लवकर भाज्या शिजतील. तर इथे दीड चम्मच घालत आहे मी मीठ. आणि घालूया हळद अर्धा चमचा आणि हे पण मिक्स करून घेऊया. तर आपल्या भाज्या छान फ्राय झाल्या आहेत. आता आपण घालूया लाल तिखट. दीड चम्मच घातला आहे लाल तिखट.
ठीक है.
मिक्स करूया व्यवस्थित. आता आपण याच्यात घालूया आपली डाळ आणि हलवून घेऊया. आता आपण घालूया याच्यामध्ये चिंच. आता आता हलवूया आपण याला. आता उकळी काढून घेऊया. हे बघा, इथे मी वडे टाकून घेत आहे.
पीठ असं हातावर घेऊन होल करून टाकत आहे. बनवून वडे आपले तयार झालेले आहेत. तर बघा आपलं ताट तयार झालेलं आहे. एकदम इडल्या सॉफ्ट झालेल्या आहेत आणि वडे पण खूप छान झाले आणि सांबार पण खूप टेस्टी झालेला आहे. तर दाखवते मी तुम्हाला इडली. तर हे बघा किती स्पॉन्जी झालेली आहे आणि मस्त अशी जाळीदार झालेली आहे आपली इडली. हे बघा एकदम मस्त. आणि वडा पण आपला खूप छान झालेला आहे, कुरकुरीत एकदम. हे बघा एकदम छान आणि टेस्टी झालेला आहे. आता खाऊन दाखवते. हम्म, सुपर असा ब्रेकफास्ट झालेला आहे तयार. हम्म, हम्म. मस्त झालेला आहे. तर कमेंट्समध्ये सांगा कसं वाटलं आपलं इडलीची रेसिपी कशी वाटली ते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरही फॉलो करायला विसरू नका. चला तर आता मी ब्रेकफास्ट करून घेते. भेटूया अशाच एका रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.